शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष पदासाठी पहिला उमेदवारी अर्ज दाखल. सौ सुनीता भाऊसाहेब झरेकर, शिर्डी. शिर्डी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला असून सौ सुनीता भाऊसाहेब झरेकर यांनी आपला पहिला अर्ज आज अधिकृतपणे सादर केला आहे. सौ सुनीता भाऊसाहेब झरेकर या उच्च शिक्षित असून शिर्डी शहरातील सामाजिक, धार्मिक तसेच विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी उल्लेखनीय कार्य केलंय. विशेषतः महिलांसाठी विविध उपक्रम, उपयुक्त योजना व प्रशिक्षण कार्यक्रम राबवून त्यांना व्यापक सामाजिक कार्याचा ठसा उमटवलाय. अर्ज दाखल करताना बोलताना त्यांनी सांगितलं की शिर्डीच्या सर्वांगीण विकासासाठी मी अखंड प्रयत्नशील राहणार असून नागरिकांनी मला प्रचंड बहुमतानं निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी विविध मान्यवर, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहेब झरेकर. मी सुनीता भाऊसाहेब झरेकर, शिर्डी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तेव्हा शिर्डीकरांनी मला निवडून द्यावे ही नम्र विनंती.